आता आपल्याला टीचरचं लॉग इन कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. आपण ॲप डाउनलोड करण्यापासूनची प्रोसेस पूर्ण पाहिलेली आहे. आता टीचर ते ॲप डाउनलोड करतील, पुन्हा गेट स्टार्टेडला क्लिक करतील, लॉग इन थ्रू मेरी पहिचानला क्लिक करतील आणि इथे त्यांचा मोबाईल नंबर टाकून आपण डिजिलॉकरचं अकाउंट क्रिएट करू शकाल. तर इथे आपण त्या टीचरचं साइन इन करून घेऊयात. टीचर सुद्धा सेम प्रकारे साइन इन करतील. अशा पद्धतीनं इथे सुद्धा जितके काही अकाउंट्स या ठिकाणी क्रिएट असतील किंवा आपला मोबाईल नंबर ज्यांना मल्टिपल अकाउंट्स या ठिकाणी दिलेले आहेत, तर आपल्याला आपलं अचूक अकाउंट या ठिकाणी निवडायचं आहे. तर या ठिकाणी जे अकाउंट आहे ते आपण इथे टाकलेलं आहे. साइन इन केल्यानंतर आपल्या रजिस्टर जो मोबाईल नंबर असेल त्यावर आपल्याला एक ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. साइन इन करायचं आहे. साइन इन करण्यासाठी थोडासा अवधी जाऊ शकतो, तर आपण थोडासा वेट करायचा आहे. इथे सुद्धा सेम आपल्याला काही गोष्टी दिलेल्या आहेत, याला अलाउ करायचं आहे. हे पेज ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होईल. रिडायरेक्ट रिडायरेक्ट झाल्यानंतर थोडा वेट करायचा आहे, थोडी वाट पाहायची आहे. इथे आता आपल्याला रोल सिलेक्ट करायला आलेला आहे. आपण या ठिकाणी टीचरचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. आपला रोल सिलेक्ट करायचा आहे टीचर म्हणून. टीचरची कॅटेगरी आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे, P R T, T G T, P G T. आता पी आर टी म्हणजे काय? पी आर टी म्हणजे प्रायमरी टीचर्स, टी जी टी म्हणजे ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर आणि पी जी टी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, जे की अकरावी बारावीसाठी असणार आहे. प्रायमरी टीचर एक ते पाच साठी, टी जी टी टीचर सहा ते दहा साठी आणि जे पी जी टी टीचर्स आहेत ते अकरावी ते बारावीसाठी. तर आपण जे टीचर असाल त्या पद्धतीने आपल्याला निवडायचं आहे. तर प्रायमरी टीचर म्हणून मी या ठिकाणी निवडतोय. त्यानंतर सिलेक्ट टीचिंग लेव्हल दिलेलं आहे, याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला टीचिंग लेव्हल निवडायचे आहे. इथे फाउंडेशनल, प्रिपरेटरी, मिडल आणि सेकंडरी. आता या ठिकाणी आपल्याला फाउंडेशनल म्हणजे मूलभूत जी पातळी आहे, जी पायाभूत पातळी आहे त्या ठिकाणी अंगणवाडी वगैरे येणार आहे. त्यानंतर प्रिपरेटरी स्टेजमध्ये आपल्याला प्रारंभिक किंवा तयारीची जी पातळी आहे ज्यामध्ये आपण प्रायमरी स्टेज म्हणू शकतो. त्यानंतर मिडल जी पातळी आहे ती म्हणजे माध्यमिक शिक्षण स्तर म्हणू शकतो किंवा मध्यम शिक्षणाचा स्तर आपण म्हणू शकतो. त्यानंतर सेकंडरी म्हणजे आपण माध्यमिकच्या नंतरची जी सेकंडरी हायर सेकंडरी जी आहे त्याला आपण घेऊ शकतो. तर आपण ज्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी बसत असाल, जी टीचिंग लेव्हल आपली असेल ते आपल्याला निवडायचे आहे. या ठिकाणी मी प्रिपरेटरी म्हणून निवडत आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे. अचूक युडायस नंबर टाकला तर आपण आपल्याच शाळेला जॉईन होणार आहोत. युडायस नंबर टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर you are registering UDISE number देईल one two Continue with this detail याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं नाव वगैरे दिसेल, डिटेल्स दिसेल, याला सबमिट करूयात. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे असं आपल्याला दिसेल. या ठिकाणी ही जी पोलीसचं चित्र दिसतंय आणि आपल्याला एक टेक्स्ट मेसेज सुद्धा येणार आहे. आपण जर रजिस्ट्रेशन जर पूर्ण केलं तर आपल्याला आपल्याला एक टेक्स्ट मेसेज सुद्धा येतो. त्यानंतर इथे क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथे पहा आपल्याला आपलं नाव दिसतंय, शाळेचं नाव दिसतंय, परंतु you are not link to school yet. आपण फक्त आता आपलं रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण केलेली आहे. आता यापुढे सुद्धा आपल्याला इथे होम बटनाच्या शेजारी आपण आपलं प्रोफाईल सुद्धा एकदा या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक आपला Prashast I D आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तो Prashast I D कुठेतरी आपण नोंद करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो फ्युचर रेफरन्सला मदतीला येईल. आता अशा पद्धतीने आपलं प्रोफाईल आपण पाहून घ्यायचं आहे. पुन्हा आपण होमला यायचं आहे. आता इथून आपल्याला आपल्या स्कूलला रिक्वेस्ट पाठवायची आहे हेड टीचरला की मला आपल्या शाळेमध्ये जॉईन करून घ्या, किंवा आलेला जो Prashast I D आहे तो Prashast I D जर आपण हेड टीचरला दिला तर ते सुद्धा आपल्याला त्यांच्या लॉग इन वरून आपल्याला त्या शाळेमध्ये जॉईन करून घेऊ शकाल. परंतु त्यापेक्षाही सोपी प्रोसेस अशी आहे की आता आपण या ठिकाणी लॉग इन तर केलेलंच आहे, फक्त आपल्याला तिकडे रिक्वेस्ट पाठवण्यासाठी काय करायचं आहे चला तर पाहूयात. आणि मित्रांनो, माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. काही अडचण असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका. या ठिकाणी ॲड स्कूल करायचं आहे. ॲड स्कूल केल्यानंतर your request has been send to your head teacher principal for verification असा एक मेसेज येईल. एवढ्या एका क्लिक केल्यानंतर आपली रिक्वेस्ट ऑटोमॅटिक हेड टीचरला जाईल आणि आपली रिक्वेस्ट ऍक्सेप्ट होऊपर्यंत या ठिकाणी आपल्याला पेंडिंग दिसत आहे. जोपर्यंत आपली रिक्वेस्ट आपल्याला ऍक्सेप्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला आता काही करता येणार नाही. आता आपण हेड टीचरचा रोल या ठिकाणी पाहूयात. आता आपण हेड टीचरच्या लॉग इन वर जाणार आहोत आणि तिथे आलेली रिक्वेस्ट कशी ऍक्सेप्ट करायची, त्यानंतर टीचर क्लासला असाइन कसे करायचे आणि त्यानंतर पुढे काय प्रोसेस आहेत आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात. ओ टी पी आल्यानंतर तो टाकायचा आहे. त्यानंतर साइन इन या बटनाला क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकून साइन इन करायचं आहे. पुन्हा आपलं लॉग इन हेड टीचरचं लॉग इन होत आहे. आता या ठिकाणी एकदाच आपल्याला ओ टी पी येणार आहे आणि आपण डायरेक्ट हेड टीचरच्या लॉग इनला येणार आहोत. आता या ठिकाणी महत्वाचा पार्ट असा आहे मित्रांनो, इथे आल्यानंतर आपल्याला हे जे नोटिफिकेशन बेल आयकॉन आहे या बेल आयकॉन मध्ये एक नोटिफिकेशन आलेलं आपल्याला दिसते. आता या ठिकाणी महत्वाची या ऍपमध्ये अतिशय महत्वाचा अपडेट्स आहे की जे काही होणार आहे त्याचे नोटिफिकेशन या ठिकाणी प्रत्येक टीचरला देखील येणार आहे, स्पेशल एज्युकेटरला सुद्धा येणार आहे आणि हेड टीचरला सुद्धा येणार आहे. तर या नोटिफिकेशनवर जर आपण गेलात तर या ठिकाणी पहा टीचर ऑनबोर्डिंग रिक्वेस्ट, या ठिकाणी जी जे टीचर होते सचिन नावाचे त्यांनी या ठिकाणी एक रिक्वेस्ट पाठवलेली आहे, जी की आपण आता पाठीमागे त्याची प्रोसेस पाहिली. आता इथे रिसीव्ह रिक्वेस्ट येते आणि सेंट रिक्वेस्ट येते. तर आपण जेव्हा Prashast I D टाकून डायरेक्ट टीचरला ऍड करणार आहोत त्यावेळेस इथे सेंटमध्ये त्या टीचरचं I D दिसणार आहे आणि ते तिकडे ऍक्सेप्ट करतील, तिथेही सेम त्यांना नोटिफिकेशन येऊन जाईल. तर आता आपण ऑलरेडी टीचरनं हे टीचरला रिक्वेस्ट केलेली आहे की मला स्कूलला जॉईन करून घ्या म्हणून. आता इथे या टीचर ऑनबोर्ड रिक्वेस्टच्या टॅबला आपण क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्यांची रिक्वेस्ट आलेली दिसेल. इथे रिजेक्ट आणि ऍक्सेप्ट असे दोन बटन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि रिक्वेस्ट करण्यासाठी सुद्धा इथे बघा डेट दिलेली आहे. तर ठराविक कालावधीमध्येच ही रिक्वेस्ट घेतली जाऊ शकते. जर तिला समजा डे एक दिवस झाला असेल तर कदाचित ती रिक्वेस्ट आपल्याला डबल टाकावी लागू शकते. आता इथे शक्यता आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे इथे थोडासा रिक्वेस्टसाठी जर ज्या दिवशी आली त्याच दिवशी घेतली किंवा काही ठराविक कालावधी आहे त्या कालावधीमध्येच आपल्याला ती रिक्वेस्ट घ्यायची आहे. तर रिक्वेस्ट घेण्यासाठी आपल्याला ऍक्सेप्ट या बटनाला क्लिक करायचं आहे, येस करायचं आहे. येस केल्यानंतर टीचर ऑनबोर्डिंग रिक्वेस्ट ऍक्सेप्टेड असं येईल. याला क्लोज करूयात. क्लोज केल्यानंतर आपण पुन्हा इथे बॅक येऊयात. बॅक आल्यानंतर आपल्याला इथे टीचर ऍड झालेले कुठे दिसतील तर या ठिकाणी टू do list मध्ये जायचंय, मॅनेज टीचरवर क्लिक करायचं आहे. आता पहा इथे जी रिक्वेस्ट आली होती ती आपण इथूनही पेंडन्सी मध्ये दिसली असती, परंतु तिथे नोटिफिकेशन आल्यामुळे आपण तिथेच तिथे ऍक्सेप्ट केली. ऍक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला इथे ऍक्सेप्टेड रिक्वेस्टेड रिक्वेस्ट मध्ये आपल्याला इथे ती ऍक्सेप्ट केलेली रिक्वेस्ट ती या ठिकाणी दिसेल. पहा या ठिकाणी ते टीचरचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसते. आपण या छोट्या ॲरोला जर क्लिक केलं तर आपल्याला इथे नंबर ऑफ टीचर्स आणि verify number of non verified teachers सुद्धा या ठिकाणी दिसू शकतील. रिजेक्ट केले असेल तर रिजेक्ट या टॅबमध्ये आपल्याला ती रिक्वेस्ट दिसेल. तर अशा पद्धतीने आपण टीचरनं आलेली रिक्वेस्ट ऍड करू शकता किंवा स्वतः टीचर स्वतः हेड टीचर आप त्यांची रिक्वेस्ट ऍड करू शकतात Prashast I D टाकून. पण त्यासाठी टीचरनं सर्वप्रथम त्यांचं रजिस्ट्रेशन करणं सुद्धा मॅन्डेट आहे. आता आपण बॅक येऊयात. बॅक आल्यानंतर आता आपल्याला इथे स्पेशल एज्युकेटरचा एक टॅब आहे. या स्पेशल एज्युकेटर बाबत मी थोडक्यात माहिती सांगतोय. आपल्याला स्पेशल एज्युकेटर म्हणजे विशेष शिक्षक, जे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष त्यांची नियुक्ती केलेली असते. तर एक विशेष शिक्षक असंख्य शाळांना जॉईन होऊ शकतात. आता हे जे स्पेशल एज्युकेटर आहेत ते आलेल्या विद्यार्थ्यांचं स्क्रीनिंग सुद्धा करणार आहे, त्यांना पुढे स्क्रीनिंग करण्यासाठी आहे, ते स्वतः सुद्धा त्याची पाहणी करतील. आता इथे आपला रोल कमी आहे, मॅनेज फक्त हेड टीचरनं ते जे विशेष शिक्षक आहेत त्यांना आपल्या स्कूलला जॉईन करून घेणं किंवा त्यांची रिक्वेस्ट आलेली आपल्याला घेणं आणि हेड टीचरनं त्यांना विद्यार्थ्यांना असाइन करणं, या सगळ्या गोष्टी यामध्ये महत्वाच्या आहेत. तर तो रोल आपण नंतर पाहूयात.
आता आपल्याला आपले टीचरला क्लास असाइन करायचा आहे, तर तो कसा करायचा आहे, या ठिकाणी असाइन स्क्रीनिंग्स वर जायचं आहे. आता इथे पहा, assign screening part one, assign screening part two. तर आपल्याला आता पार्ट वन साठी स्क्रीन असाइन करायचे आहे. इथे शैक्षणिक वर्ष दिलेला आहे, इथे क्लास दिलेला आहे. आता ते जे शिक्षक आहेत ते कोणत्या वर्गासाठी आपल्याला असाइन करायचे आहे, तर त्यांचा क्लास आपण या ठिकाणी निवडूयात. समजा या ठिकाणी एक क्लास आपण त्यांना निवडतोय, याला अप्लाय करूयात. अप्लाय केल्यानंतर इथे क्लास निवडलेला आहे, टीचर दिलेले आहेत, टीचरवर क्लिक करायचं आहे, त्यांच्या समोरील पॉपअपला क्लिक करायचं आहे आणि इथे अप्लाय म्हणायचं आहे. पहा इथे एक क्लास सिलेक्ट केलाय, याला अप्लाय केलंय, टीचर सिलेक्ट केलाय, याला अप्लाय केलंय. Assign new screening part one यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सिलेक्ट क्लास येईल, तो क्लास आपल्याला इथे पुन्हा निवडायचा आहे. टाईप ऑफ सिलेक्शन मध्ये काही मॅन्डेटरी नाही, त्यामुळे आवश्यकता नाही. त्यानंतर असाइन टीचर मध्ये आपल्याला त्या टीचरचं नाव येईल. एक तारीख आपल्याला त्यांना द्यायची आहे. समजा आपल्याला एक दिनांक त्यांना द्यायची आहे, समजा एक डिसेंबर पासून आपण त्यांना हे काम देतोय, तर एकतीस डिसेंबर पर्यंत एक महिनाभरामध्ये त्यांनी हे कामकाज पूर्ण करायचं आहे, किंवा आपण एंड डेट सुद्धा या ठिकाणी देऊ शकाल. आता हे आल्यानंतर याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर स्क्रीनिंग क्रिएटेड असं एक खाली एक पॉपअप येऊन जाईल आणि त्यांना आपण असाइन केलं असं येऊन जाईल. इथे एक टीचर क्लास फोर साठी असाइन झालेले असं दिसेल. आता याला बॅक करूयात. बॅक केल्यानंतर आपल्याला इथे स्क्रीनिंग रिपोर्ट आणि स्क्रीनिंग पार्ट वन चा रिपोर्ट, पार्ट टू चा रिपोर्ट आपण या ठिकाणी पाहू शकाल. या शिक्षकांनी काय काम केलंय या पद्धतीनं. आता यामध्ये आपल्याला जेव्हा ते टीचर विद्यार्थ्यांना स्क्रीन करतील तेव्हा इथे जे total students in the school हे जसे जसे विद्यार्थी संख्या ऍड होईल तस तशी या ठिकाणी दिसेल आणि टोटल स्क्रीन टीचर ते तसतसे इथे दिसतील. आता आपल्याला पुन्हा टीचर लॉग इन वर जायचं आहे आणि आता महत्वाचा रोल आहे जो टीचर लॉग इनचा आहे. मित्रांनो, माहिती आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आता आपण टीचरचं लॉग इन पाहूयात. आता आपण या ठिकाणी टीचरचं लॉग इन केलेलं आहे आणि टीचर लॉग इन केल्यानंतर इथे सुद्धा पहा आपल्याला एक नोटिफिकेशन आलेलं दिसतंय. या नोटिफिकेशनवर जर गेलं तर आपल्याला स्क्रीनिंग पार्ट वन असाइन केलेलं आहे असं दिसतंय. आपण या ठिकाणावरून सुद्धा आपण डायरेक्ट स्क्रीन कसं केलं हे पाहू शकता, किंवा त्यानंतर इथे टू do list मध्ये स्टार्ट स्क्रीनिंग पार्ट वन हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी वाढलेला दिसतोय. पहा आता या स्टार्ट स्क्रीनिंग पार्ट वन ला जर क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी not started असं दिसतंय. आता not started स्टार्ट करण्यासाठी आपल्याला तीस नोव्हेंबर ते तीस डिसेंबर अशी तारीख केली दिलेली आहे. मी पाय सुरुवातीला एक डिसेंबर ते तीस डिसेंबर केली होती, परंतु ती चेंज करून मी पुन्हा तीस डिसेंबर, कारण पुढची तारीख टाकल्यामुळे ते काम आपल्याला उद्या करावं लागणार असतं, म्हणून ते चेंज करून मी घेतलंय आणि ऑलरेडी ते इथे आलेलं आपल्याला दिसतंय. यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आपल्या क्लाससाठी डेडलाईन दिलेली आहे तीस डिसेंबर आणि स्क्रीनिंग स्टुडंट दिसत आहे झिरो. आता इथे आपल्याला ऍड स्टुडंट करायचे आहेत. आता इथे ऍड स्टुडंट आपल्याला इंडिव्हिज्युअल करू शकता, बल्क अपलोड आहे किंवा इम्पोर्ट एक्सपोर्ट अशा पद्धतीने आपल्याला अपलोड करता येईल. आता आपण एक पर्याय, एक उदाहरणार्थ म्हणून या ठिकाणी एक इंडिव्हिज्युअल स्टुडंट आपण ऍड करून पाहूयात. त्यासाठी ऍड इंडिव्हिज्युअल स्टुडंटला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे student name, student registration I D, school U D I S, APAAR, academic year अशी माहिती आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे. याला अचूक पर्याय निवडा, याला सबमिट करा. सबमिट केल्यानंतर विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी आपली भरून झालेली आहे. आता ही इंडिव्हिज्युअल माहिती म्हणजे एका एका विद्यार्थ्याची माहिती भरावी लागेल. जर आता आपल्याकडे जास्त पट असेल तर आता ही माहिती भरण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागू शकतो, तर त्यासाठी आपल्याला बल्कमध्ये माहिती आपण अपलोड करू शकता. इथे ऍड स्टुडंटवर यायचं आहे, बल्क अपलोडवर जायचं आहे. इथे एक सी एस व्ही आपल्याला अपलोड करायची आहे, पण ती सी एस व्ही अपलोड करण्यासाठी इथे बघा खाली डाउनलोड फाईल टेम्पलेट, तर त्यासाठी आपल्याला हे टेम्पलेट अगोदर डाउनलोड करून घ्यायचे आहे. आणि इथे सुरू इथे काही काय काय निवडायचं आहे याबाबत इथे ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत. ते ऑप्शन्स आपण या ठिकाणी वाचून घ्यायचे आहेत. पहा इथे स्टुडंट रजिस्ट्रेशन म्हणजे जी एक्सेल आपण डाउनलोड करणार आहोत त्यामध्ये काय भरायचं आहे आपल्याला. इथे उदाहरणार्थ enter the unique registration I D assign to each student, use letter number, example S zero zero two two four five six V. आता इथे फक्त तिथे ब्लँक नाही ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण एक युनिक कोड करा, एक काहीतरी कोड तुम्ही स्वतःहून ठरवू शकता. समजा शा शाळेच्या नावाचे दोन तीन अक्षर आणि झिरो झिरो वन या पद्धतीनं, किंवा आपल्याला जो पॅटर्न यूज करू वाटतो तो. त्यानंतर इथे विद्यार्थ्याचं पूर्ण नाव आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर क्लास निवडायचा आहे, सेक्शन दिलेला आहे म्हणजे तुकडी दिलेली आहे. फादर्स नेम आपल्याला फुल नेम आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मदर नेम सुद्धा आपल्याला फुल नेम टाकायचा आहे. जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नंबर आहे, बाकीचे फॅमिली कंडिशन्स वगैरे आहे. आणि याला save as C S V म्हणून सेव्ह करायचं आहे. आता आपण पाहूयात जिथे डाउनलोड फाईल्सला आपल्याला क्लिक करायचं आहे, ती फाईल आपल्याला या ठिकाणी डाउनलोड होईल. यानंतर आपण जे विद्यार्थी या स्क्रीनिंग मधून विद्यार्थी जे इथून ऍड करणार आहोत ते ऍड करून झाल्यानंतर आता इथे बल्क अपलोड आपल्याला लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवरून करावं लागणार आहे. त्यामुळे सध्या एका विद्यार्थ्याचं मी या ठिकाणी स्क्रीनिंग कसं करायचं हे तुम्हाला दाखवत आहे. आता याला आपण बॅक करूयात. आता स्टुडंट असाइन झालेला आहे, मेन डॅशबोर्डवर आपण आलेलो आहे. स्टार्ट स्क्रीन पार्ट वन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
क्लासवर जायचं आहे. आता त्याच्यासमोर not started येत आहे पहा. या नॉट स्टार्टेडच्या त्या विद्यार्थ्याच्या नावावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याचं प्रोफाईल आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आपल्याला स्टार्ट स्क्रीनिंग पार्ट वन ला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर काही प्रश्नावली येते, काही नोंदी या ठिकाणी येतात. त्या नोंदींचं अचूक वाचन करायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला तो विद्यार्थी त्या नोंदीमध्ये वाटतोय तर त्या त्या छोट्या जे पॉपअप्स चेकबॉक्स आहेत त्या चेकबॉक्सला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला तो ज्या नोंदीमध्ये आढळून येतोय त्या नोंदींनाच आपल्याला क्लिक करायचं आहे. समजा आपल्याला एक दोन नोंदी आपण या ठिकाणी सिलेक्ट केल्या. आता याला डायरेक्ट सेव्ह आणि सबमिट न करता फक्त सेव्ह जर आपण केलं तर तो विद्यार्थी फक्त आपल्याला त्याचा डाटा सेव्ह होतो आणि बॅक जर केलं तर आपल्याला तो ऑनगोईंग मध्ये दिसतो, म्हणजे चालू दिसतोय, तो त्याचं कामकाज चालू आहे. आणि आता परत आपल्याला जर समजा या विद्यार्थ्याच्या बाबतीत त्याचं स्क्रीनिंग कंप्लीट करून घ्यायचं असेल तर आपल्याला हे संपूर्ण पर्याय अचूक वाचून घ्यायचे आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी तो विद्यार्थी येतोय ते ते संपूर्ण नोंदी आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. यापैकी काहीच नसेल, समजा जो विद्यार्थी व्यवस्थित आहे त्याला काहीच नसणार आहे, तो बावीस पॉईंट एक नन ऑफ the above यामध्ये जाणार आहे, म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारची नोंद आपल्याला घ्यायची नाही. तर याचं स्क्रीनिंग आपण शांततेत जे जे ठिकाणी आहे त्या ठिकाणी वाचन आपण करूयात. आपण एक विद्यार्थी आणखी मॅन्युअली ऍड करूयात ज्याची इन्फॉर्मेशन आपल्याला नन ऑफ the above करून सेव्ह अँड सबमिट करता येईल अशी. या विद्यार्थ्याला आपण ऍड करूयात, सबमिट करूयात. ते विद्यार्थी इथे ऍड झालेला आहे, त्याच्या नावासमोर आपण क्लिक करूयात, त्याचा प्रोफाईल आपल्याला या ठिकाणी येईल. याचं स्क्रीनिंग आपण करूयात, स्टार्ट स्क्रीनिंगला क्लिक करूयात. आता हा विद्यार्थी या नोंदींमध्ये कुठंच येत नाही, या नोंदीपैकी कोणत्याही नोंदीमध्ये तो नाही. आता याला शेवटचा पर्याय आहे नन ऑफ the above, याला आपल्याला या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि आपण डायरेक्ट याला सेव्ह सेव्ह करू शकता. जर याच्या बाबतीत जर आपल्याला काही शंका असेल किंवा त्याच्या स्क्रीनिंग बाबत काही अडचणी वाटत असेल तर तात्पुरतं त्याला सेव्ह करू शकता, तो ऑनगोईंग मध्ये जाईल, जसं आपण पहिल्या विद्यार्थ्याला पाहिलं तसं. आता या विद्यार्थ्याच्या बाबतीत अजिबात शंका नाही, हा एक्सलंट विद्यार्थी आहे, या कुठल्याही दिव्यांग प्रकारात या मोडत नाही, तर त्याला नन ऑफ the above करायचं आहे आणि सेव्ह अँड सबमिटला क्लिक करायचं आहे. Once screening part one is submitted, you will not longer be able to add or edit student details and screening data. Are you want to sure submit screening part one असं दिसेल आपल्याला. याला येस करायचं आहे कारण आपण शुअर कन्फर्म आहोत. तर आपण या विद्यार्थ्याचं स्क्रीनिंग पूर्ण केलेलं आहे, याला बॅक करूयात आणि तो कम्प्लिटेड मध्ये जाणार आहे. असं एका एका विद्यार्थ्याचं आपल्याला स्क्रीनिंग करायचं आहे आणि बल्क इथून बल्क अपलोडच्या मदतीनं आपल्याला सर्व विद्यार्थी इथे ऍड करता येतील. बल्क अपलोड करण्यासाठी एकच महत्वाची माहिती आहे की या ज्या सूचना आहेत या सूचनेप्रमाणेच ते आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. फाईल सी एस व्ही फॉर्मॅट्समध्ये असणार आहे आणि बल्कमध्ये करण्यासाठी हे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ह्या फॉलो केल्या तरच ती अपलोड होईल. त्यामुळे योग्य ती फाईल आपल्याला तयार करायची आहे आणि मगच बल्क अपलोड या ठिकाणी होईल. कमी विद्यार्थी असतील तर एक एक विद्यार्थी करायला सुद्धा या ठिकाणी वेळ लागत नाही. जास्त विद्यार्थी असेल तर बल्क फाईल आपण कॉम्प्युटरवर घेऊन ती करू शकता, कारण मोबाईलमध्ये ती ओपन होत नाही. आता बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं कामकाज इन प्रोग्रेसमध्ये आपल्याला दिसेल आणि जे काही विद्यार्थी असाइन केलेले आहेत, दोन विद्यार्थी आपण भरलेत, कम्प्लीटमध्ये स्क्रीनिंगमध्ये एक गेलेला आहे आणि पेंडिंग स्क्रीनिंग पार्ट वन मध्ये सुद्धा एक जण आलेला आहे. आता बाकीची जी माहिती आहे ती माहिती आपण मुख्याध्यापक लॉग इन वरून सुद्धा पाहू शकता आणि जे स्पेशल एज्युकेटर आहेत ते स्क्रीनिंग टू करतील किंवा आपले हेड टीचर आपल्याला परत स्क्रीन टू साठी स्क्रीनिंग टू साठी असाइन करतील आणि त्यानंतर आपण हे असाइन कंप्लीट करून त्याला सेकंड पार्टमध्ये आपल्याला असाइन करतील किंवा सेकंड स्क्रीनिंग हे स्पेशल एज्युकेटरकडे सुद्धा जाऊ शकतं. आता बऱ्यापैकी जे दिव्यांग विद्यार्थी आहेत यामध्ये महत्वाची माहिती आहे. आता ही माहिती आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता महत्वाची असं माहिती आहे याच्यामध्ये की जे विद्यार्थी आपण स्क्रीन करणार आहोत त्यातले बहुतांश विद्यार्थी नन ऑफ the अभाव मध्ये नन ऑफ मध्ये असणार आहे, ज्याच्यामध्ये ते मोडत नाही. जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबतीतल्याच नोंदी अत्यंत काटेकोरपणे करायच्या आहेत. यामध्ये हा पार्ट फार महत्वाचा आहे. बाकी स्पेशल एज्युकेटरचं हेड टीचर फक्त आपल्याला असाइन करून घ्यायचे आहेत आणि बाकी त्यांना असाइन करून जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना त्यामध्ये असाइन करून द्यायचं आहे. एवढेच इन्फॉर्मेशन यामध्ये आपल्याला करायचे आहे. अशा पद्धतीनं आपल्याला आपली इन्फॉर्मेशन पूर्ण करायची आहे आणि Prashast App वरील कामकाज पूर्ण करायचे आहे. कामकाज पूर्ण करण्यासाठी आपल्याला शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, काही अडचण असल्यास कमेंट करायची आहे आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. धन्यवाद.